सर्वांना माझा नमस्कार आणि देवी वैद्य ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजचा दिवस सगळ्यांना खूप खूप छान जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि आज आहे अयोध्यामध्ये आपले श्री राम प्रभू यांची की नाही प्राण प्रतिष्ठा आहे आज, तर त्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि एवढ्या खूप खूप वर्षाचं असं स्वप्न आज साकार होतंय सगळ्यांचं, भारतवासियांचं. सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की नक्की बघा. आणि मी आज तुम्हाला फटाक्याचा आवाज सुद्धा येत असेल, गाणे वगैरे खूप खूप असं काही चालू आहे आमच्या आजूबाजूला एरियामध्ये, वसईमध्ये, सगळीकडेच पूर्ण भारतामध्ये असं छान माहोल एकदम दिवाळीसारखं आहे की नाही. आणि आणि मी सुद्धा आज मंदिरामध्ये जाणार आहे. आमच्या इथेच गणपती मंदिर आहे, तिथे मला रांगोळी काढण्यासाठी बोलवलंय. तर सकाळीच कॉल आलेला, तर मी दुपारून जाईल. आम्ही कशी रांगोळी हे काढणार ते तुम्ही बघणारच, मी तुमच्यासोबत सगळं शेअर करणार. तर प्लीज प्लीज हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन असेल त्यांनी bye bell icon please please दाबा. आता मी जाते किचनमध्ये स्वयंपाक करायला. साधं सिंपल बनवणार आहे, चिकुल्या बनवणार आहे, आपली पारंपरिक डिश अशी मराठवाड्याची. आणि ती काय आहे ते तुम्हाला मी किचनमध्ये गेल्यावरच कळणार. चला मग आता जाते किचनमध्ये, तुमच्यासोबत थोडं थोडं शेअर करते. खूप घाई घाई होते आज. तर इथे मी तुरीची डाळ घेतली अशी. आता आपण की नाही एक वाटी तुरीची डाळ घेऊ, बस एवढी. आता हे स्वच्छ निसून घेऊ आणि पाण्यात की नाही भिजत घालू एक घंटा. इथे डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आहे दोन तीन पाण्याने. आता याला झाकून ठेवते म्हणजे ना लवकर शिजणार.
का?
आणि अजिंक्य इथे आला आंघोळ करून, है ना राजू? <laughs> सुट्टी आज. इथे मी अशी डाळ घेते पातेल्यामध्ये, मोठं पातेलं लागणार आहे आपल्याला छान अशी. आणि अजूनही धुवून घेते एक दोन पाण्याने,
किती टाइम लागणार करायला आता?
लगेच होणार फटाफट.
काय लगेच
डाळ तर भिजली आहे ना, त्यासाठी भिजू घातली की लवकर शिजणार म्हणून.
काय लागतं ते?
इथे डाळ अशी स्वच्छ धुवून ठेवली आहे मी शिजायला. दहा मिनिटात उकळी येईल. फुल गॅस करते, याला झाकून ठेवते म्हणजे लवकर उकळी येणार. छान उकळी आली आहे. मी हळद टाकून घेते मध्ये.
ऑलरेडी पिवळं आहे, खरड टाकायला चांगले काय?
हळद असते ना जू. आणि ह्याच्यात आपण तेल पण टाकूया. तेल टाकल्यावर ना लवकर शिजणार. तेल पण थोडंच होतं, छान हलवून घेते.
तर आपल्याला की नाही पीठ मळून घ्यायचंय ज्वारीचं.
मयुरी माहित नाही काय करेल.
मयुरी तू काय करणार, सुट्टी असल्यावर असंच उशीर होतं, एक वाजायला माहितीये का?
ती म्हणते दादाला काय येत नाही व्हिडिओ काढायला.
हो हे आता पीठ मळून घेते ज्वारीचं मी छान.
हम्म. हो,
आता मळून घेते असं छान.
काय दिसत पण नाही त्या डब्यामुळे.
थोडं थोडं पाणी टाकून घेऊ मळून, जास्त नको. इथे डाळ आपली शिजायली आणि पीठ एवढं मळून घेतलं मी आता चुकल्यासाठी. आणि ह्याच्यात अजून मी पाणी टाकते आणि लगेच आपल्याला टाकायची. डाळ तेवढी शिजली नाही पण ते सोबतच शिजणार छान एकदम, बघू शकता. तर आता हे पाणी टाकते. एक उकळी आली ना आपण ते लगेच टाकणार. मग उकळी आली अशी छान, आपण काढून घेऊ.
दे मला दे.
हे थोडा फेसवरचा काढते मी, हे वरचा फेस काढून घेते कारण त्याच्यामध्ये की नाही कचरा असते माहितीये का,
फोन दे मला. कायचा कचरा?
हेच डाळीमधला कचरा
असं नसते काही.
असंच असतंय. त्यासाठी स्वयंपाक शिकायचा असते करायचा. फक्त आम्हाला येतात पोहे आणि चहा. आता हे झाले, आपली डाळ शिजली आहे आणि आता आपण हे टाकणार असं छोटे छोटे गोळे.
गोळे.
मी तर असंच बनवते, मला तर असंच छान लंबट आवडते. हे बघू शकता हे असं.
ए
आता हे दोन्ही सोबत छान शिजणार, एकदम गाळ करायचा आपल्याला डाळीचा. ह्याला बोलतात चिकुल्या. माझी आई अशी बनवत होती, ते नंतर वर येणार राजू. आणि खूप पारंपरिक आपली डिश आहे ही, खूप हेल्दी आणि खूप छान. आणि मयूरचे पप्पा कसे बनवतात ते पण दाखवते, त्यांनाही खूप आवडते.
पप्पाला बोलू घरी? पप्पा पप्पा बोलले होते लास्ट टाइम, पप्पा बुक करतील.
पप्पाला
मी पप्पाला बोलवतोय.
पप्पा असे दो छोटे चिपटे बनवतात असे, बघू शकता. हे बघा हे ए
पप्पाला बोलवतो.
गोल गोल चपट्या बनव ना, नाही तर गोलाकार बनव.
पप्पा कुठं कामाला आहेत आपल्याला माहिती आहे का? कोण्या साईडवर आहेत, वसई आहेत का, म्हणजे वसईमध्ये आहेत का वसईच्या बाहेर आहेत आपल्याला माहिती आहे का?
ऐक बघा, ही पोरगी काय करील बघा.
इकडे दाखव. हे बघा हे.
आपल्याला अशा चिपट्या पण बनवायच्या आहेत. चला आता लवकर लवकर बनवते. आता हे दोघंही मला हेल्प करतील.
मला येत नाही.
किती सोपं आहे अजू,
मला येत नाही पण
त्याच्यासाठी तर बोलते ना, स्वयंपाक शिकायचं असते.
मला येत नाही.
यायचं नाही आता काय बोलू आता, तसं बोलायचंच नाही मला येत नाही म्हणून.
मला येत नाही.
सगळ्या गोष्टी यायला पाहिजे की नाही, जे आपल्याला अत्यावश्यक असतात, खास करून जेवणच, जेवणच इम्पॉर्टंट आहे.
हो बाबा, चल करून घे लवकर, मोठं व्हायला.
लवकर नाही त्याला टाइम लागणार, पंधरा वीस मिनिट लागणार ह्याला.
चला बाय.
हा चल लवकर ये ये फटाफट ये.
ये काय करेलीस?
हात स्वच्छ धु.
बघा बघा,
आणि ह्याच्यात आपल्याला मीठ पण टाकायचं राहिले बरं का अजून.
देखो इसके चेहरे में क्या करेगी. ये ये लवकर.
आपलं सगळं करून झालंय, बघू शकता किती छान शिजायला एकदम.
मी काय काय बनवलेत.
हो, आजून मयुरीनं थोडे बनवले. मयुरीनं असे गुलाबजाम केलेत. कुठे गेलेत? एक आहे खाली गेले का?
गे खाली गेले वाटते, खाली गेले. हा आलता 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 ते एक आलत.
चला छान शिजू देऊ. एकदम परफेक्ट माप झालंय.
कॉल आला.
एवढं फोन आला वाटतं कोणाचा तरी.
हम्म हम्म.
चला करून घेते हे. तर आता आपल्या चिकुल्या तयार आहेत. तुम्हाला दाखवते, खूप छान झाले आहेत. हे बघा किती भारी झालेत ना. हा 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 आता ह्याला झाकून ठेवते मी. आता हे तुपासोबत खायच्या. हा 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 भारी झालेत ना. <laughs> झाकून ठेवते याला. <clears throat> गॅस बंद करून घेते. तर आता आपण बघूया. आ हा हा काय भारी दिसते. हे बघा, हा छान झाले. तुम्हाला मी प्लेटमध्ये वाढून दाखवते. हा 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 भारीच झालंय. एवढं हेल्दी आहे ना आणि टेस्टी सुद्धा. हा हा चला आता आम्ही जेवण करून घेतो. इथं वाढलंय असं अजिंक्य तूप घेतोय. मयुरी कसं आहे ग? तुम्हाला नाही घेत, तुम्ही दिसतच नाहीत मध्ये, फक्त तुमचा थोडा पाय दिसायला, <coughs> टॉवेल दिसायली. हा
घे ना मग.
हा बोला, परमिशन घ्यावी लागते व्हिडिओमध्ये येण्यासाठी. बोला साहेब.
काय नाही, बेस्ट बनवलंय ते आपलं फेवरेट फेवरेट डाळीमध्ये ते काय म्हणतात की बाबा ते उंड्याचा चुकल्या का काय.
फेवरेट आहे चिकुल्या. चिकुल्या का काय तुम्हालाच माहित नाही का? चिकुल्याच माहित आपला मराठवाडा फेमस.
हे मराठवाडा गावाकडचं.
काय महाराणी कसं झालंय? तुम्ही करत होतात का नाही लहानपणी? सांगा ना.
हा, करत होतो.
आई वडील शेताला गेल्यावर हे जेवण होत आहे की नाही?
हम्म.
चल जेवून घेतो, चल.
इथं आमचं जेवण झालंय आणि असं एवढं उरलंय हे. आता बघू शकता काय भारी दिसायले. रिपीट रिपीट मी तेच बोलते आहे की नाही. आता हे ह्याच्यात काढून घेते, म्हणजे मुलं की नाही पाच वाजता नाश्ता म्हणून सुद्धा खातील, है ना आशू?
काय ना, मी मला दाखवू चेहरा दाखव.
मेरा अजिंक्य है इधर, कैसा था अजू?
आता मी भांडे घासणार.
<laughs> अजिंक्य भांडे घासणार. भांडे थोडेच आहेत आज. तर आमचे जेवणही झाले आणि मयुरीनं स्वेटर घातले, तिला थंडी वाजते म्हणे. तर असे. आणि मला आता रांगोळी काढायची मंदिरासमोर. प्रॅक्टिसच नाही मयुरी रांगोळीची, कशी काढू? तशी तर खूप वेळेस काढली मी, पण आता खूप दिवसांनी जाते आणि मयुरीला घेऊन जाते सोबत. तिला एक सुट्टीच आहे आज, ट्युशन नाही, ट्युशन होती सकाळी, आता जाते.
ए
आणि गणपती मंदिर आहे ते, चला जाते आता.
ए
आणि जवळच आहे, जास्त लांब नाही. चला आलोत बाहेर आणि ते खूप मोठं पोस्टर लावलंय असं श्रीराम प्रभूचं.
इथं पण रांगोळी काढतात बघ.
हा, रांगोळी काढतायत सगळीकडे, मला दाखवते.
ते इथं श्रीराम आहेत, पोस्टर एकदम मोठे लावले आणि इथं आई थांबली आहे. तिला असं मोठं भारी असं पोस्टर आहे आणि इथं रांगोळी सुद्धा काढतायत. आता चल जाऊया, चल.
आम्ही आलोत मंदिरापाशी आणि तयारी तर चालू आहे, आहे की नाही? साफसफाई करतायत.
हो
जायचं पाय पडायला मध्ये, चल मध्ये जाऊ.
चल जरा.
इथं बघू शकता असं लाईट लावली आहे. छोटंसं मंदिर आहे पण छान आहे. रांगोळी कुठे काढायची? समोर नाही का? हा, इथे. छान तयारी, तयारी छान चालू आहे. प्रोग्राम आहे का संध्याकाळी? bhajan आहे का?
छान केलंय डेकोरेशन लाईटने. आता रांगोळी काढते, हो का नाही? हा आ मम्मी व्हिडिओ काढायली. ऑरेंज कलर ना, छान छान.
नहीं, आप आप सीधा सीधा नहीं रहे बाद में पता
jaishreeram.
उसका करो
तर आई असं छानसं रांगोळीचा कलर टाकते. आता ऑरेंज टाकला, आता ब्लू टाकते.
तो एक बघून पास कैसा है तो अभी पास वापस बोलता हूँ.
तर आई आता नाव घेते श्रीराम म्हणून.
आपण कार्यक्रम करायचा आहे.
एकदम छान असं
भाग नाही घेत रांगोळी स्पर्धेत
नाही नाही, वेळ कुठे आपल्याला?
का? काय कामाला आहे
नाही, घरीच असते, कुठं कामाला जाणार,
मग? हा?
छान छान असं.
घरीच. ठीक आहे, ओके. आता मयुरी बस आता, जास्त नको करू.
डन, ऑल सेट. येस. तर आता झालंय छान असं रांगोळी एकदम गणपती बाप्पाच्या समोर असं.
ते कलर घेऊन ये मयुरी,
कलर पाहिजे
कलर घेऊन ये.
घे. इथं आहे आई.
ओ दीदी को तो और बड़ा बड़ा ही चाहिए ना, छोटा नहीं चाहिए. और कितना बड़ा है फिर? हाँ उतना फिर पैसा दे दो, दे देना आपको पैसा. फिर पकड़ कौन निकाल के देगा?
अशी छान एकदम ब्राईट रांगोळी काढली आहे.
कितना देंगे? नहीं बाबा, मंदिर तर दिसणारच आहे ना.
हा, मंदिर होते आमचे अपोजिट पार्टीवाले असतात ना,
हो,
लक्ष तिकडे आमचे. आमच्या इथे शिंदे मॅडम आहे ना मागे.
ते रांगोळी काढून झाली अशी छान. हे बघा मयुरी, ऊन येते आतमध्ये. खूप दिवसांनी एवढी मोठी रांगोळी काढली. चला आता घरी जाते, कार्यक्रम आहे संध्याकाळी, bhajan aarti वगैरे थोडंसं आहे ना मयूर.
हा चल.
सजावट केली एकदम सुंदर. इथे मयुरी रांगोळी उचलते, अशी रंगवली. इथं ऊन आले आता, अशी बनवली आहे. मी चाललो घरी आता.
तो आज तो नॉनव्हेज खाते, व्हेज खाना म्हणते पुरा.
मयुरी देखो दीदी है हमारी सोसाइटी की. अरे ठीक है, कुछ नहीं ऐसा. असा कंदील लावलाय आमच्या गेटच्या समोरच. रांगोळी सुद्धा काढली छान अशी.
छोट्या
मी आली आताच घरी आणि मी तीन वाजता गेले होते, आता वाजले पाच. तुम्हाला दाखवते, इथे बघू शकता पाच वाजलेत आता. वसईमध्ये एवढे प्रोग्राम आहेत ना आज विचारू नका. आणि प्रत्येक मंदिरमध्ये भंडारा आहे जेवायला सुद्धा. हे माझी मॅडम आली. <laughs> तर आता मी संध्याकाळी जाईल, साडेसहाला बोलवले मंदिरमध्ये, aarti वगैरे pooja आहे थोडीशी. तर चला जाऊन येते. है ना मयुरी? बाय जोकर आहे की नाही?
आलाय ना.
उशीर होतोय मयुरी मला. आता चहा करते, तयार होते आणि जाते लगेच.
चिंगम मला नाही येत करायला. बरं ठीक आहे, चला आता. रांगोळी कशी वाटली ती नक्की नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप दिवसांनी अशी रांगोळी काढली हाय ना मयू? मला हाय ना मयू म्हणायची खूप सवय आहे. माझं पिल्लू पिल्लू नाही आता, ही शैतान आहे. बघा ना कसं न मुद्दाम करायली हा. मयुरी बस झालं ग. नाही आता आता फील झाली, फील झाली आता. चला आता तयार होते आणि नंतर जाते मंदिरामध्ये. सगळे सगळे मेंबर येतील तिथे, आहे की नाही?
साडी घाल, साडी घाल.
साडी घाल म्हणे. हो साडीच घालते ग. चल आता मी तयार झाले आणि आता जाते मंदिरामध्ये. थोड्या वेळात येते, कारण स्वयंपाक सुद्धा करायचा आपल्याला, पाणी भरायचंय, घरची कामं तर आहेतच. लाईन लाईन येत आहेत. आता जाते लवकर आणि लवकर येते. <laughs>
असं छान तयार झाली आहे.
येलो येलो साडी घातली आपली, orange colour, yellow brown सगळं सगळं.
Yellow, brown, golden, orange.
आणि स्टँड असं फेकले येते. तर आता मी जाते, शांत बसा, भांडणं करू नका.
चालेल.
हा चालेल म्हणे. चल बाय बेटा. औ कशावर पाहिजे तू? माऊसवर.
माऊसवर.
चल चल बाय
चल बाय.
बाय.
ये लवकर, वडापाव घेऊन ये बिकानेरचा, लय भूक लागली आहे.
हा
हा, सुकी चटणी गिली चटणी अलग पॅक करायला सांग.
हो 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 चल ना बाबा, दे मोबाईल दे, उशीर व्हायलाय.
हा प्लीज, लय भूक लागली आहे, प्लीज. Bye please.
मंदिराकडे खूप छान मंदिर सजवलंय असं तुम्हाला दाखवू शकता. अशी लाईट लावली एकदम छान. इथून एंटर आहे असं मंदिर. सगळीकडे असे दिवे लावतायत देवाला पूर्ण एरियामध्ये. तुम्हाला दाखवते मी. हा हा इथं असे दिवे लावणार. असं इथं चेअर अशी ठेवली तिथे. इथे रांगोळी अशी छान. ये देखो मेरी अनुष्का की मम्मी की फ्रेंड ही है, साक्षी की मम्मी, दोनों एक ही क्लास में. और इनका ना भी bhajan होने वाला है, मुझे मालूम नहीं था. मैं तो खुश हो गई एकदम इनका bhajan सुन के. आप भी देखो बहुत अच्छा करती है, बहुत ही अच्छा, आवाज भी बहुत अच्छा है. Thank you thank you. चलो, और इधर इनकी बड़ी बेटी है. हाय. चलो सुनते हैं अभी इनका bhajan. जण येत आहेत हळूहळू असं छान. इथं अशी माझी रांगोळी.
हाँ वही.
aarti होणार आहे, भरपूर जण आले आता.
वो बात करते हैं क्या कन्नड़ा में? तुळू कन्नडा नहीं आता.
निघा, फटाका वाजला. चला निघाले आता मी. हाय दीदी. हा हा, चलो बाय.
ब्लॉग ब्लॉग Bye bye.
फटाके लावतात तिकडे आता. असं छान प्रोग्राम झाला. आले आमच्या एरियामध्ये आणि इथं सुद्धा भंडारा आहे. खूप लाईन मोठी तुम्हाला दाखवते. ही भंडाऱ्यासाठी लाईन आहे. मयुरी, अजिंक्य तोय घरी आता आले मी घरी, बसून घेते थोडंसं. दहा वाजतायत, खूप उशीर झाला. मुंबईमध्ये उशीर वगैरे काही नसते, नॉर्मल आहे हे टाईम आहे ना, काहीच नाही असं आहे. आणि मी मंदिरात गेले, मला माहीतच नाही की माझीच फ्रेंड bhajan म्हणणार आहे. तिथं गेल्यावर माहीत पडलं मला. मला बोलले की फक्त aarti आहे आणि bhajan झालं तर होईल, नाही तर नाही, कारण सगळे बिझी असतात, कामावर जाणारे असतात ना, कोणी येतं कोणी नाही. तर गेले म्हणलं aarti तर घेऊ म्हणलं देवाची आपण. त्या मंदिरात मी जास्त जात जाणं होत नाही तिकडे, काय करणार ना. म्हणलं चला रांगोळी आपण काढली तर आपण जाणं. <coughs> सगळ्यांनी सांगितलं होतं तिथल्या मेंबरनी की याच बघा तुम्ही नक्की या, मराठी तुम्ही तुम्ही या aarti ला. म्हणलं ठीक आहे, म्हणलं येते, वेळ भेटला तर नक्की नक्की येईल. खूप कामं असतात घरी. तर मयुरीला यायचं होतं पण तिला खूप अभ्यास होता. आणि तिथं bhajan करायला माझी फ्रेंडच आलेली आणि मला माहितीच नाही bhajan करणार आहे. तिथं गेल्या बोलते, अरे देवी तू कशी काय आली इथं? म्हणलं मी इथं रांगोळी काढली ना तर मला इन्व्हाइट केलं, मी आले. आणि ती बोलली मलाही bhajan म्हणायचं. अरे म्हणलं अरे वा, म्हणलं आज मी तुझं bhajan ऐकणार. आणि तिची मुलगी आणि अनुष्का सोबतच आहेत क्लासमध्ये, असं आहे तिचं साक्षी नाव आहे तिच्या मुलीचं. छान वाटलं एकदम, एकदम प्रसन्न वाटलं. bhajan खूप छान छान येतात तिला, भारी आहे.
असे. आणि मयुरी येते मागून, जवळच आलाय नंबर आता भंडाऱ्याचा, म्हणजे प्रसादाचा. आणि तुम्हाला खरं सांगते, वसईमध्ये ना एवढा भंडारा आहे ना, जागोजाग एरियामध्ये कुठे पण जेवायला आहे आज, सगळीकडे जेवायला. मी तर बोलते आज कुणीच घरी स्वयंपाक केला नसेल, माहिती आहे का, कोणीच केला नसेल स्वयंपाक. एवढं छान एकदम, काय सांगू, एकदम भारीच. आणि अजिंक्य मयुरी बोलत होते की त्यांच्या फ्रेंडच्या एरियामध्ये जायचंय. तुम्ही बोलले अजिंक्य मयुरी आता आपल्याच एरियामध्ये आहे तर कशाला लांब कशाला जायचंय ना, आणि उशीर पण होणार. आता दहा वाजता आहेत बघा तुम्ही, तर अजून नाही आले. मी बोलले मी घरी जाऊन बसते, थोडं कपडे चेंज करते, मग या तुम्ही, आहे की नाही. आता येतीलच दोन मिनिटात, आल्यावर तुम्हाला भंडारा दाखवते. आणि आज एवढं प्रसन्न वाटतंय ना, खरंच खूप खूप छान वाटतंय. चला मग त्यांची वाट बघते ना, आल्यावर तुम्हाला दाखवते प्रसाद कसा आहे ते. हे दोघं आलेत आता भंडारा घेऊन, आणि तुम्ही बघू शकता दहा दहा झाले तर. आहा, मजा वाटली लाईन मध्ये थांबायला.
हो,
हा, भारी भारी, खा खा. अरे वा, व्हेरी गुड व्हेरी गुड.
मी तुझ्यासाठी भाजी जास्त सांगितली.
माझ्यासाठी पण घेऊन आली, thank you so much.
हा, म्हणजे भात नाही आणला, पण म्हणली भाजी जास्त द्या म्हणून.
<laughs> बर बर ठीक आहे. चला इथं बसून खा, हात धुवा. बघा यांनी आत्ताच सुरू केला, अशी पोर आहेत माझी. आणि एवढा टेस्टी असते ना भंडारा प्रसाद, वा वा वा. ठेव बेटा खाली ठेव.
काय करायचं बोलू?
हात धुव, हात धुव, हात धुव.
काय करायचं?
नाही बोलायचं, हा बोल.
हा, अं, म्हणजे ना ताट खाऊन जायचं आणि भरलेल्या ताटात सुद्धा घेऊन जायचं आणि मग तिथून पाटून पण देतात मग.
ए आता नाही डबल जायचं, एवढं बस झालं आता, डबल नाही जायचं. बा मयुरी बोलते अजून डबल जायचं घ्यायला.
पप्पा करत.
अगं हात धु, उठ. मुरकुल खाते ती पापड. चला अजिंक्य.
हो, जेवून घेतो मी.